नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अद्रक लागवडीबद्दल संपूर्ण माहिती जी आहे तर तुम्हाला सर्व सांगणार आहे. तरी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीसाठी जमीन कशी असायला पाहिजे? लागवडीसाठी आले लागवडीसाठी मध्यम प्रतीची पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी. लागवडीपूर्वी जमिनीची चांगली मशागत करून त्यामध्ये चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत हेक्टरी पंचवीस टन मिसळावे, जेणेकरून तुमचे उत्पादन चांगल्या पद्धतीने येईल. तर शेतकरी मित्रांनो, आल्याची लागवड केव्हा करावी? लागवड एप्रिल मे महिन्यामध्ये पूर्ण करावी. लागवडीसाठी माहीम, रिओ डी जानेरो, कालिकत इत्यादी जाती निवडाव्यात. लागवडीसाठी हेक्टरी अठरा ते वीस क्विंटल बेणे लागते. बेणे पंचवीस ते पंचेचाळीस ग्रॅम वजनाचे असावे, डोळे फुगलेले असावेत. शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वी बेणे प्रक्रिया महत्त्वाची आहे. यासाठी वीस मिलीलिटर किनव्हॉलफास पंचवीस ई सी प्लस पंधरा ग्रॅम कार्बोनडायझिम पन्नास टक्के डब्ल्यू पी प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून त्यामध्ये बेणे वीस मिनिटे बुडवून ठेवावेत. त्यानंतर लागवड करावी. शेतकरी मित्रांनो, लागवडीपूर्वी हेक्टरी दोन टन निंबोळी पेंड जमिनीत मिसळावी. लागवड करताना नव्वद सेंटीमीटर रुंदीचे आणि पंचवीस सेंटीमीटर उंचीचे गादीवाफे तयार करून बावीस पॉईंट पाच गुणिले बावीस पॉईंट पाच सेंटीमीटर अंतरावर लागवड करावी. शेतकरी मित्रांनो, माती परीक्षणानुसार रासायनिक खतांची मात्रा द्यावी. हेक्टरी एकशे वीस किलो नत्र तीन समान हप्त्यांमध्ये द्यावे. यासाठी पहिला हप्ता लागवडीनंतर दीड महिन्याने, त्यानंतर दुसरा आणि तिसरा हप्ता एक महिन्याच्या अंतराने द्यावा. तर शेतकरी मित्रांनो, लागवडीच्या वेळी स्फुरद पंच्याहत्तर किलो आणि पालाश पंच्याहत्तर किलो द्यावे. आवश्यकतेनुसार आंतरमशागत करावी. आले पिकाला ठिबक किंवा तुषार सिंचनाने पाणी द्यावे. आल्यानंतर कंदमाशी, पाने खाणारी अळी, रसशोषक करणाऱ्या किडी यांनी पाने गुंडाळणाऱ्या अळीचा तसेच करप्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी वेळीच तज्ज्ञांच्या सल्ल्याने कीड व रोग नियंत्रण करावे. लागवडीनंतर आठ ते दहा महिन्यात आले पीक काढणीला येते. हेक्टरी पंधरा ते वीस टन आल्याचे उत्पादन मिळते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.